हॅलो.
हा सुनीताताई, मी नमस्ते सुनीताताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला ताई.
हा, माझी मोठी बहीण आहे, अहो त्यांचं तुम्हाला बोलायचे त्यांना नवीन अनुभव शेअर करायचा आहे त्यांना.
अनुभव शेअर करायचा आहे का? अच्छा अच्छा. हां हां हां.
हा, तर त्यांना आहे ना आलेला अनुभव, कालच्या जरून फोन लागा ना, 2च मिनटं तर मला माझ्या मागे लागल्यात, लावा की फोन, लावा की फोन, लावा त्या म्हणल्या.
अच्छा. हां हां हां. <laughs> अच्छा अच्छा. हां. हां हां हां.
हा लावा, आता मला घरी बोलवलं म्हणलं हा 2च मिनटात देते त्यांच्याकडे.
हां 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 हां. चालेल चालेल.
हा, लय बरं वाटलं फोन लागला ती.
हां, मी दिवसभर घेत नाही पण आज रजेवर आहे ना.
हा बघा योगायोग.
नाहीतर रात्री आपलं 9 ते 10चंच टायमिंग आहे ताई.
हॅलो, बरं का ताई, अहो मी माझ्या ते हा श्री स्वामी समर्थ.
हां, बोला बोला. बोला ताई. श्री स्वामी समर्थ.
मी माझ्या फोनवरनच लावणार होती आज तुम्हाला, पण ह्या बसल्यात माझ्याकडे, तर म्हणलं लावा बरं तुमच्या ह्याच्यावरनं लागते का बघू, मग मी लावती.
हां हां हां. अच्छा अच्छा.
आता त्यांच्याच फोनवरनं बोलती.
हां, बोला बोला ताई.
आम्ही आता नवीनच आहे. मी आता ह्यांना सांगितलं, आमच्या फ्लोअरवर 5-6 जणीला सांगितलं, 5-6 जणी स्वामी सेवा करायला लागले ते.
अरे वाह! <laughs> किती छान.
हा हा.
हां.
तर मी आपली पहिली सद्गुरू समर्थांच्या बैठकीला जायची आणि आता ते कोरोनापासून बैठक बंद, बोरला आम्ही राहत होतो.
हां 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 हां.
आता आम्ही शिवापूरला राहायला आलोय. आता नवीन पोरं इथं, सून आणि मुलगा कंपनीत जातात कामाला.
अच्छा. हो. हां हां हां.
मग इथं शिवापूरमध्ये आलो राहायला. तर इथं बिल्डिंगमध्ये पोरांनी विकतच घेतलं परत तिथं पण.
अच्छा अच्छा. हां. अरे वाह!
हां, दूरवरनं आले.
हां हां हां.
तर आता पित्राचा महिना असतो का नाही, त्या टायमाला माझ्या एका डोळ्याला डोळा कोरडा पडत पडत गेला.
हो हो हो. <coughs> काय पडत गेलं?
डोळा कोरडा पडत पडायला लागला आणि दिसानच त्या डोळ्याने एका माझ्या.
अरे बापरे! हां हां हां.
हो, मग ते डॉक्टर म्हटलं तुमच्या डोळ्याला हे आलाय म्हणलं, अटॅक आलाय.
हां. अरे! अटॅक?
हो, अटॅक आलाय म्हणलं तू.
हे तर पहिल्यांदाच ऐकलं ताई असं मी.
हो ना, हो, कुठंच मी पण ऐकलेलं कधीच कुणाच्या डोळ्याला असं नाही. मग तो डॉक्टर म्हटला आज पूर्ण जाण्यापेक्षा मी तुम्हाला ही मारतो मारतो, म्हणजे त्याने असा राहील जाग्यावर, दिसायचं नाही तुम्हाला जास्त, थोडंफार दिसल.
हो. हां. हां.
मग त्यांनी पंप मारला त्या डोळ्याला, तर त्या डोळ्याने मला दिसतच नव्हतं असं काही, थोडंसं आपलं तुरळक तुरळक दिसायचं, अजून पण तसंच दिसतंय.
बापरे! हां. हां.
मग त्याच्यावर आम्ही मग मी आपली काहीच नव्हती करत. ते आता अलीकडे मुलांनी मला एक मोबाईल दिला मोठा, मग त्याच्यावर मी स्वामींचं काय ऐकलं एवढ्या 2-4 महिन्यात, मग ते स्वामींचं बघायला लागलो.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां, हां. हां, हां.
स्वामींचं बघायला लागल्यावर माझी पाचशी बहीण आहे तिकडे साखरवाडीला, ती पण स्वामींचं करते, ती मला म्हणायची, तर म्हणलं कारण मोबाईल मोठा असल्याशिवाय काय कळतंय ते बारक्या मोबाईलमध्ये नाही का.
हां. <chuckles> नाही, नाही कळत. बरोबर आहे. हो.
आणि मग ते मोठा मोबाईल दिल्या मग मला ते अनुभव इथे ऐकायला मिळायला लागला. आता एवढ्या 2-4 महिन्यात स्वामींचं करते तशी, मग 11 माळी जप करते, तारक मंत्र 11 वेळा म्हणते.
हां, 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 हां. हं, हं.
परत ते डोळ्यामुळे जास्त वाचता येत नाही, तर ते गुरुचरित्राचं आपलं एक एक हे वाचते रोज अध्याय.
हां.
अरे वाह! तरी वाचता?
तर हा, आणि आरती करते नंतर मग एवढं वाचून झाल्यावर.
अरे वाह, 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 वाह!
हा, ते आता बरंचसं आहे डोळ्याला असं फरक म्हणजे.
नाही फरक खूप पडेल. एकदम पहिल्यासारखं दिसायला लागेल बघा ताई लवकरच.
हा, असं तर डॉक्टरकडे गेली तर त्या दिवशी मागच्या महिन्यात तर डॉक्टर मला म्हटले, अहो तुमचा डोळा कशाने चांगला, म्हणलं 90% दिसायला लागले तुम्हाला.
हं. आ! अरे वाह!
हो, आणि त्यांनी ते बघ त्या बुबुळावर पंप मारला ना, तर ते आता म्हणला त्या डोळ्याचं ऑपरेशनच करावं लागेल, नाही तर मला मोतीबिंदू येतं दोन्ही डोळ्यातनं.
हां.
त्यांनी सांगितलं होतं.
वय किती आहे ताई तुमचं?
हा ना, मग ती करते ना मी स्वामींचं असं मन नुसतं चलबिचल झाल्यावर आणि स्थिर नाही अहो, लय मला त्रास व्हायचं आणि अजून पण होतो तसा, पण आता स्वामींच्यामुळं ना बरीचशी मी अशी माणसात आल्यासारखी झाली, नाहीतर चलबिचल.
हां. हां. आणि वय किती आहे तुमचं वय किती आहे ताई?
माझं 56 वय आहे.
हं.
हां
अच्छा.
हो, आणि लय मला त्रास व्हायचा लय.
बघा. बघा.
आणि अजून हा
आता एकदम चांगला होईल बघा ताई. सेवा चालू ठेवा.
हा हो हा हा, डोळ्याला आणखीन आरती घेते अशी डोळ्यावर नाही आरती पण घेते, कारण तर बरंचसं आहे फरक बरंचसं ना.
तारक मंत्राचं तीर्थ आहे ना ते डोळ्याला लावत जा. हां, हां, हां.
आता आम्ही 5-6 जणी आलोय ना, सारखं कोणाच्या ना कोणाच्या तारक मंत्र येते सारखं चालूच असतं फ्लोअरवर.
हो. <laughs> किती छान, किती छान.
हो, असं आता एकामेकीच्या याने हो, आता बरं वाटतंय.
हं, हं, हं.
हा, आम्ही दोघींना एकामेकीला सांगून सांगून आता 5-6 जणी आलोय आमच्या फ्लोअरवरले.
अरे वाह!
हां, आणि मूळ माझे स्वामी भक्त आहेत, आमच्या शेजारीच होत्या त्या, मला म्हणायच्या की तुम्ही स्वामींचं करा स्वामींचं करा, तर त्या सांगायच्या.
हं.
तर माझ्याकडे ते का बारीक मोबाईल असल्यामुळं आता स्वामींचं करायचं म्हणजे नक्की काय काहीच माहिती नाही पहिल्यापासून स्वामींचं.
हां, हां. बरोबर. हां, हां.
घर बांधलेलं बघा 30-35 वर्ष झाले, तेव्हा घराच्या पूजेला कुणीतरी आम्हाला स्वामींचा फोटो दिलता, तर तो फोटो होता घरात आमच्या लावलेला.
हां. अरे वाह!
पण मी कधी पाया पडली नाही, की स्वामींच्याकडे कधी बघितलं नाही, कधी निवेद दाखवलं नाही, कधीच नाही, काहीच नाही, फक्त हाय फोटो घरात एवढंच.
<chuckles> बघा स्वामी स्वतःहून आले तुमच्या घरी. ताई किती भाग्यवान.
हाय का नाही? हो, आणि तिथून मग इकडं राहायला आलो तर स्वामी त्याच घरात राहिले.
हां.
असं असं झालं आणि हे डोळ्याला असं हे बसलं तर ते काय हो, आता चांगलं बरंचसं दिसायला लागले, चांगलं आहे आता फरक.
किती छान. हो ना?
तिकडं तिकडं दवाखान्यात जाऊन जरा ते केलं, पण डॉक्टर म्हटले काही करू नका.
हं.
मला वाटतच होतं, मला देवावर एवढी पहिल्यापासून माझी ना बैठकीला जायची, ती वाचायची सद्गुरू समर्थांचं यांचं
हं. हां, हां, हां.
श्रद्धा आहे म्हणजे अशी देवावर मला.
पण आता तुम्ही अनुभव शेअर केला ना ताई, पुढचा अनुभव तुम्ही असा शेअर कराल की मला एकदम छान दिसतं.
हा हा हा, पण मोबाईल माझ्या मैत्रिणीचा नंबर आहे हा, माझा स्वतःचा नाही.
<chuckles> बरं, बरं.
मी काय करणार होती, माझ्या स्वतःच्या शेजारी करणार होती, तर त्या बसल्यात ना अनुभव ऐकत आणि मी जेवण करत होती, तर मी त्यांना काय म्हणलं, बघावं लावून म्हणलं लागतंय का ताईंना फोन.
हां, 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 हां. हं. अच्छा.
तर ते नेमकंच कसं काय अचानक लागला अहो लगेचच तुम्हाला.
बघा. <chuckles>
मी जेवता जेवता उठून हात धुतला, पाणी पिली, तुमचा मोबाईल घेतला.
<laughs> मी आज सुट्टी घेतली ना, त्यामुळे उचलला फोन.
असे. होय का?
हां.
हा, मी तेच म्हणलं ह्यांना की त्या शिक्षिका आहेत ना, त्याच्यामुळं घरी आहेत का नाही आणि शाळेत म्हणजे उचलतात का नाही, पण म्हणलं बघा लावून.
हं.
आणि मुलगा असून जरा हीच आहे, तर एवढी काही ही नाही, तर त्यांना आजाराचं हे त्याचं एवढी काय त्यांनी दखल घेतली नाही माझी बघा.
हां, हां.
ते शेजारच्या मुलांना मला नेलं दवाखान्यात, तसं झाल्या झाल्या पहिलं.
नाही, नाही. ते पण आता घेतील दखल.
पण हो.
ते पण स्वामी सेवेत येतील. स्वामी त्यांना बरोबर दाखवतील चमत्कार बघा.
हो, मग ते हो हो, माझं चालतं वाचन, ते फोटो आणलाय मी स्वामींचा, करते मी आपली स्वामींची सारखं.
हां, हां, हां. खूप छान ताई हां, मी शेअर करते.
हा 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 हा.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी, हा हा हा, श्री स्वामी समर्थ.